मी राहा म्हणेल तिथं राहायचं, झाडाबुडी पाल्याबुडीच राहायचं, पत्रा घालायचं नाही, खापरी घालायची नाही. मग आमचं गाव
छान वाटतंय जरा आणि पंधरा दिवस ढकलावं अशी आमची इच्छा आहे.
मस्त वाटतंय. अच्छा आहे, होय.
तर आता देवाच्या मता.
होय, बरोबर आहे.
इथं दिलंय माझं माहेर कोल्हापूर.
हम्म.
तर इकडच्या नवीन नवीन रीतिरिवाज बघून ते छान वाटतंय. हे दुसरं गुळ माझं.
हॅलो, नमस्कार मंडळी, मी अस्मिता एका नवीन व्हिडिओमध्ये आपल्या सर्वांचं मनापासून स्वागत करते. तर मी आता आहे माझ्या गावी टिक्केवाडीमध्ये, भुदरगड तालुक्यात, कोल्हापूर जिल्ह्यातील भुदरगड तालुक्यामध्ये माझं गाव आहे. तर इ तर इथं आल्यानंतर पूर्ण गावातील स- म्हणजे पूर्ण सगळ्या गावातील माणसं, गावात कोणीही नाही आहे, गावात पूर्ण शुकशुकाट पसरला आहे आणि सगळ्यांच्या दाराला कडे आहेत, फक्त कुलूप पण आहे. तर ती सगळी माणसं कुठं गेली आहेत, काय विशेष आहे, काय काय वेगळं आहे, तर ह्या सगळ्या गोष्टी मला माहिती आहेत. पण आज आपण या व्हिडिओच्या माध्यमातून तुमच्यापर्यंत पोहोचवणार आहोत, त्याच्यामुळं व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. आवडला तर लाईक, शेअर, सबस्क्राईब कराच. शिवाय हा व्हिडिओ तुम्ही कुठून बघताय हे पण कमेंट करून सांगायला अजिबात विसरू नका. So please stay connected.
गावातल्या प्रत्येक गुळ्यात सकाळ संध्याकाळ अशा छान चुली पेटलेल्या असतात. चुलीवर कोण गरमागरम भाकरी, कोण भाजी, कोण भात, कोण आमटी असं वेगवेगळे पदार्थ बनवत असतात.
तर
या प्रथेचं नाव आहे गुळं काढणं. महाराष्ट्रातल्या काही ठराविक गावांमध्ये ही प्रथा आजही पाळली जाते.
तर ही
ही प्रथा चालू का झाली, जितकं मला माहिती आहे सायंटिफिक रिझन तितकं मी सांगण्याचा प्रयत्न करतो. बाकी धार्मिक रिझन खूप सारे आहेत. तर पूर्वीच्या काळी वेगवेगळ्या प्रकारची रोगराई असायची, त्या रोगराईपासून वाचण्यासाठी अशी ही गुळं काढण्याची पद्धत चालू झाली आणि ती आज तागायत ह्या सगळ्या माणसांनी जपलेली आहे.
कारण
खरंच खूप आनंद देणारी ही प्रथा आहे. तीन वर्षातनं एकदा देवीनं कौल दिला की जीवनावश्यक वस्तू घ्यायच्या आणि घरातून बाहेर पडायचं. शिवारात जाऊन अशी पालं मारायची, आजूबाजूची पाच दहा घरं एकत्र मिळून एका पालात राहायचं, मग ते एक गुळं बनतं. अशी कितीतरी गुळी गावात बनलेली असतात आणि विशेष म्हणजे काही काही ठिकाणी तर पंचवीस तीस चुलींचं एक एक गुळं असतं. गुळ्याला भेट द्यायला येणाऱ्या प्रत्येकाला आग्रहानं चहापाणी करणं, खाऊ पिऊ घालणं आणि हळदी कुंकूचा मान देऊन परत पाठवणं ही इथली पद्धतच आहे. निसर्गाच्या सानिध्यात सगळ्यांनी एकत्र येऊन राहायला, एकत्र जेवण बनवायला खरंच खूप मजा येते. सामाजिक बांधिलकी, आपुलकी जपली जाते, एकमेकांमधली हेवे दावे मिटतात आणि खूप आनंदाचं वातावरण असतं. टिक्केवाडीचे दोन पार्ट आहेत, वरचं गाव आणि खालचं गाव. आता आम्ही चाललोय वरच्या गावातली गुळी बघायला आणि इथं भरपूर सारी जागा एका ठिकाणी अवेलेबल असल्यामुळं खूप सारी गुळी एकत्र असतात. अशी जनावरं पण घरातून बाहेर काढली जातात. दररोजच्या धक्काधक्कीच्या जीवनापासून, धावपळीच्या जीवनापासून, टेन्शन स्ट्रेसच्या लाईफपासून मुक्तता मिळवण्यासाठी हे खरंच बेस्ट ऑप्शन.
ऑप्शन आहे.
बघूनच डोळ्यांना इतकं समाधान वाटतंय. आजकालच्या जगात सख्खे भाऊ भाऊ पण एकत्र राहत नाहीत, पण एवढी सगळीजणं इथं एकत्र मिळून छान आनंदात मस्त मजेत राहत आहेत हे बघून खरंच खूप छान वाटतं. काही जणांना असं वाटेल की काय ही अंधश्रद्धा, काय हे जुन्या काळात जगतात, अजूनही ती परंपरा पाळतात.
तर काही
पण माझं याच्यावरती काय मत आहे की उन्हाळ्याच्या सुट्टीत आपण विरंगुळा म्हणून फार्म हाऊसला जातो, चेंज म्हणून निसर्गाच्या सानिध्यात राहायला जातो. मग तेच ही सगळी लोकं पूर्वीपासून करतात. मग काय बिघडलं त्यात? आपल्या रुटीनच्या लाईफपासून वेगळं काहीतरी, थोडंसं एकत्र राहायचं, निसर्गाच्या सानिध्यात राहायचं, किती छान. देवदेवता पण अक्षरशः ह्या गुळ्यात घेऊन आलेले असतात. त्यामुळे एक वेगळी अटॅचमेंट, एक ब एकमेकांबरोबरचं बॉन्डिंग हे सगळंच असतं.
कधीपासून म्हणजे सुरुवातीपासूनच, पहिल्यापासूनच आहे,
तुमची तुम्ही यायच्या आधी
पूर्वीपासून. होय. मग ही मोडून चालत नाही. आमची धनगरी पांढरं असल्यामुळे ही प्रथा आम्हाला चालवायला लागते. तीन वर्षाचा कट असतो त्याचा, म्हणजे गावाला सुख समाधान, कुठलं बी विघ्न येऊ नये गावावर, संकट टाळावं, ह्यासाठी ही प्रथा आम्हाला चालवावी लागते. म्हणून आम्ही हे सगळेजण आता आठ दिवसा राहायचं हे केले तरी सुद्धा मग आज कौलाला जाणार आहे ती माणसं गुरुवर.
जोपर्यंत देवी कौल देत नाही तोपर्यंत
जायचं नाही, इथंच थांबायचं आणि कौल घेतल्यानंतरच जायचं.
किती दिवस झालं माता येऊन इथं?
आज सात दिवस झाले, उद्याला आठ दिवस.
आठ दिवस. मग कसं वाटतंय?
चांगलं वाटतंय. एक मेळा असं असतोय, आम्ही सर्वत्र एकत्र जमून संध्याकाळी पंक्ती बसतात जेवायला, एकमेकांची भाजी एकमेकाला देतात.
हा.
गर्दी भरपूर. आता चार दिवस म्हणजे यात्रा भरल्या महिना सगळी माणसं असतात, दहाच वाजतात जेवायला रात्री.
हा.
लांब लांब माणसं बघायला येतात.
काहीतरी कार्यक्रम ठेवता.
हम्म.
काल संगीत खुर्च्या होत्या, परवा भजन होतं, उद्या प्रसाद हाय.
हा हा. हम्म. सगळ्यांचं एकत्र काय?
एकत्र होय.
नवीन असणाऱ्या माणसाची बघायला कसं वाटतंय म्हणजे वेगळं छान वाटतंय.
हम्म. हा.
त्याच्यामुळे बाहेरची बरीच माणसं लांब येतात, सडोलीसनं असणं, परवा आता कोल्हापुरात गाड्या भरून आल्या.
हा. गाड्या भरून येतात. ही प्रथा आपल्या इथे जी चालू झाली ती कधीपासून आहे?
कायम काय पूर्वीपासून.
म्हणजे तुमचं लग्न झाल्यापासून तुम्ही असं येताय, त्याच्या आधीपासून कधी चालू आहे ते माहित नाही, पूर्वीपासून चालूच आहे. मग इथं राहिल्यावर कसं वाटतंय? इथनं घरला जाऊ वाटत नाही.
खरं बाईन कौल दिल्यावर जायचं.
जायचं. हा, म्हणजे कौलाच्या पुढे काय चालत नाही. कौल मिळाला की जायचं, नाही मिळाला तर इथंच राहायचं. एक महिना नाही मिळाला तर एक महिना इथंच.
महिनाभर राहायचं.
चांगलं वाटतंय.
सगळे चुलका घरात
एका जागी जेवण करायचं, सगळी एक पंगत बसती.
झोपायला ते इकडेच.
बापाची बायकांची झोपायला इथंच सगळी. घरात काहीच करायचं नाही, दिवा लावायचा नाही, हे आपल्या हे बल लावायचं नाही, तुम्हाला सांगतो लोटायचं नाही, देव पूजायचा नाही, सगळं इथंच.
हा. ते सगळी पाळतात.
होय, सगळं पाळायचं.
आता जनावर
आपल्या वाटा आपण पाळायचं. हो.
जनावर सगळं बाहेर घेताय?
जनावर बाहेरच आहे होय होय.
सगळे.
आमचं आता इथं शेड आहे, तिथं आमची जनावर आहे.
संध्याकाळच्या वेळी हे वादन, लेझिम, भजन, सोंगी भजन असे वेगवेगळ्या प्रकारचे कार्यक्रम असतात. त्यामुळे हे गुळ्यातले आठ पंधरा दिवस कशाने कुठं निघून जातात हे कुणालाच समजत नाही. बाहेरून खूप लांबून लांबून हे बघण्यासाठी खास लोक आमच्या गावामध्ये भेट देतात. एकत्र बसून जेवणं, एकमेकाच्या ताटातलं खाणं, काय बनले काय नाही एकमेकांना शेअर करणं, खूप जास्त मजा आहे या सगळ्या गोष्टींमध्ये. आणि एखादा माणूस एकदा जर ह्या आमच्या गुळ्यामध्ये येऊन राहिला तर त्याला पुन्हा पुन्हा येण्याची ओढ ही नक्कीच लागते. इतकी छान जीवनशैली आहे.
त्याच्या
ह्या धावपळीच्या जीवनात अध्यात्म आणि विज्ञानाची सांगड घालत हा, हा जे काही गुळं काढण्याचा कार्यक्रम आहे तो खरंच खूप उत्कृष्ट आहे. आणि प्रत्येकाने एकदा तरी या गोष्टीचा अनुभव घ्यावा, एकदा तरी या ठिकाणी व्हिजिट करावं, भेटावं, इथल्या माणसांशी बोलावं, काय वाटतं कसं वाटतं. खरंच एक खूप वेगळा असा अनुभव आहे. जर तुम्ही एकदा इथं आलात तर खरोखर तुम्ही खूप जास्त आनंद तुमच्या चेहऱ्यावरती घेऊन परत माघारी जाणार, एवढं मात्र नक्की. आणि आपुलकीची भाजी भाकरी, गावाकडची चव तुम्हाला इथं नक्कीच खायला मिळेल.
ओळखायला नाही तुम्हाला.
मला तुला लांब ओळखा नाहीस तुम्हाला. मी म्हणलं कोण आलाय, खिचडी करायला शाबू गेला.
खिचडी आज काय उपवास? हा हा, जेवण आवरलं?
सोमवार आज, सोमवारचे शाबू करालोय.
हा हा,
कधी आलीस तू?
काल आलोय.
संध्याकाळचं यायचं हो, संध्याकाळचं चांगलं असतं
संध्याकाळच यायचं.
होय.
बघायला.
संध्याकाळी लय माणसं.
हम्म.
हा, ही भुजाबाई जागृत देवस्थान आहे. ही जंगलात राहत असते. तिनं तीन वर्षाच्या कटावर आम्हाला धनगरी पांढर आहे आमची, जागृत देवस्थान आहे.
धनगराची धनगर.
आणि ही तीन वर्षाच्या कटावर आम्हाला बाहेर राहावं लागलं. हे कशासाठी? पहिला पहिला कनी महारोगी होईता माणसासनी.
हा.
मग आमच्या गाव गावच्या माणसाने कसं भुजाबाईला गाराने घातले. आमच्या गावाला एवढे हे डोंगर डोंगर गावाला ही आजार नको आहे, डॉक्टर नाही, गाडी नव्हती, जंगलातलं गाव आमचं.
हम्म. हम्म.
मग भुजाबाई म्हणाली तीन वर्षाच्या कटावर गुळं काढून शिवारात राहावा माझ्यापाशी येऊन. मी राहा म्हणेल तिथं राहायचं, झाडाबुडी पाल्याबुडीच राहायचं, पत्रा घालायचं नाही, खापरी घालायची नाही. मग आमचं गावाली तसं नवास मागून घेतले. त्यापासून आमच्या गावात रोगराई नाही, चोरी नाही, काय नाही. आम्ही एवढ्या पंद्यात राहता, साप किरडू काय आम्हाला दिसत नाही, भ्या वाट भीती वाटत नाही आणि चांगलं वाटतंय आम्हाला.
हम्म.
माहेरात राहिल्यावानी वाटतंय. आमच्या लेकी गारवा घेऊन येतात, तिसनी आम्ही माहेर करून माघारणीसनी पाठवता.
हा.
असं परंपरा आमची चालली. आता आम्ही अशी चालवली तर आमची मुलं कणी ह्याच्यापेक्षा पण भारी चालवणार.
मुलासनी उलट आता हौस आल्या, हौसेनं करतात.
आऊस आली आहे. ह्याच्या ह्याच्या पाठीमागं कणी ह्याच्या पाठीमागं आमचं एकदम साधं गुळ होतं, पण
हा, वेगवेगळा कार्यक्रम.
होय.
आता आमची मुलं चांगलं वापर करायला लागल्यात आणि ह्याच्या पुढे सुद्धा आमची मुलं लई भारी वापर करणार आहे.
जशी पिढी बदलल तसं जसं
म्हणजे असं नाही की
पिढी बदलल तशी
बदलल.
होय,
वाढ खर्च करणार आणि वाढ वापर करणार.
हम्म.
म्हणजे असं नाही की शिक्षण झालंय पुढं
आमच्या मुलाची सुद्धा भुजाबाईचा आऊस आहे.
हा, कॉन्फिडन्स आहे म्हणजे त्यासनी बी
गेला. हा.
हा हाय हाय
चालीरीतीच हे आहे.
हा.
हम्म.
आऊस आहे आमच्या मुलासनी.
हम्म.
मोठं मोठं कार्यक्रम संध्याकाळचं ठेवत्यात, जेवणाचा कार्यक्रम ठेवता, प्रसादाला बाहेरची पाहुणं पै बोलविता, इष्ट मंडळ मंडळी बोलवता, सगळी ह्या गुळ्यात येतात आमच्या जेवायला, प्रसाद घ्यायला.
आणि बाहेर जरी गावातली कोण राहायला असली तर ती सगळी येतात ह्या निमित्तानं. संध्याकाळी.
संध्याकाळचं माणूस इथं मावत नाही.
होय.
कौल झाल्याशिवाय आम्ही जात नाही.
कौल झाले कौल झाल्याशिवाय
हां हां हां.
कौल झाल्याशिवाय जाता येत नाही.
जाया येत नाही.
कधी दिल तेव्हा जाणार.
जाण.
तर देवीच आमच्या मात्र
मग इथे कसं वाटते, चांगलं वाटते राहिल्यावर?
मस्त वाटतंय.
छान वाटतंय जरा, आणि पंधरा दिवस ढकलावं अशी आमची इच्छा आहे.
हम्म.
अच्छा आहे होय.
तर आता देवाच्या मता.
देवाच्या
होय, बरोबर आहे.
होय,
मता कौल दिला की जायचं.
हां
कौल दिला की जायचं, नाही पेक्षा राहायचं. नाही दिल्या तर बरं आहे, कौल नाही दिला तर बी निवांत आहे.
हां हां. <laughs> इथं राहायला मजाच आहे.
होय, राहायला मजा असती.
मजा असते इथं, काय नाही, काय मिळतंय
एकामेकाच सुख पात घरात आणि बसून जेवता,
हां
जेवता
एकामेकाला देता.
हां.
सगळं. मिसळ केले, पाव केले.
<laughs> रोज एक एक मेनू.
तरच वेगवेगळं करून खात्यात.
रोज करते वेगळं वेगळं. काल परवाशी आप्पे केलत, इडल्या केलत्या.
हां. बर, चांगलं आहे की मग, मजा आहे.
सगळं करून वेगवेगळं करून, वेगवेगळं करून खाणार.
<laughs> रोज रोज नवीन नवीन खायला मिळणार. <laughs> हम्म, हम्म, हम्म.
नवीन सुना आहेत.
हा, नवीन सुनांचं तुम्हाला का?
दोन.
हा.
आणि छान वाटतं इथं म्हणजे यायला सवरायला राहायला वगैरे जेवण ते करायला.
हम्म. तुम्ही कुठं कोल्हापूरला असताय?
नाही, मी कोल्हापुरात मला इथं दिलंय, माझं माहेर कोल्हापूर.
कोल्हापूरच्या माहेर कोल.
हम्म.
तर इकडच्या नवीन नवीन रीतिरिवाज बघून ते छान वाटतंय. हे दुसरं गुळ माझं आणि छान आहे सगळं वातावरण वगैरे, इथं राहायला वगैरे, पोरं वगैरे खेळतात वगैरे,
हा. हम्म. म्हणजे ह्या पिढीला तर सगळ्यांना सवय झाली, पण तुम्हाला पण नवीन येणाऱ्यांना छान वाटतंय.
सवय झाली, छान वाटतंय होय.
छान वाटत.
ही अशीच प्रथा चालत राहिली पाहिजे.
होय, परंपरा प- प्रथा चालत
हो, अशीच राहणार.
चाल
राहणार.
होय.
राहायच पाहिजे नी.
हम्म.
ही टिक्केवाडीकरांची गुळं काढण्याची प्रथा तुम्हाला कशी वाटली कमेंटमध्ये नक्की सांगा आणि आवडली असेल तर लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. Thank you for watching.